तर दुसऱ्याचं खाऊन खाऊन कधीच मोठं होत नाही माणूस. किती क दिवस दुसऱ्याचं खा तरी त्याचे त्याला वापस तर द्यावाच लागत असतंय. बिचाऱ्यांनो जरा मेहनत करायची शिका आणि मग मेहनत केला की नक्कीच फळ भेटतं बघा. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि आपण जर मेहनत करीत राहिलं का त्याचं आपल्याला फळ नक्कीच भेटतं. पण असं लोकांचं घेण्याची आशा नका ना ठेवीत जाऊ. असं लोकांचं किती दिवस खाऊन. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज सांगणार आहे मी एक खास खबर तुम्हाला, खास खबर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर खास खबर काय आहे तर तुम्हाला सांगते मी. तुम्ही सगळे मला जयाताईच्या नावाने ओळखता, जया जाधवच्या नावाने ओळखता, पण आपण तो शॉर्टकट I डीवर काही बी नाव टाकून देतो. म्हणजे शॉर्टकट आपलं माझं ओरिजिनलच नाव आहे ते जया सगळे म्हणता मला, पण ते अर्धं नाव झालं. माझं पूर्ण नाव आहे जयश्री जाधव. तर आज मी माझ्या आय डीचं नाव जयश्री जाधव केलं आहे आणि त्याच्यासोबत माझ्या नवऱ्याचं बी नाव आहे. ज्यांना वाटत होतं ना अशीच तसेच वाईट बोलणाऱ्यांसाठी सांगते आणि फेक अकाउंटवाल्यांसाठी सांगते. तर आज मी व्हेरीफाय करून घेतली, चोरांच्या भेनं भेनं, हॅकरच्या भेनं भेनं. तर माझी I D मी ओरिजिनलवाली करून घेतली, एकदम माझी म्हणजे ब्लूटिकवाली. तर लईच त्रास दिला मला ह्या हॅकरनी ह्यांनी, म्हणजे काय सांगू तुम्हाला आता. ह्यो महिना तर माझा एवढा खराब गेला ना भावानं, एवढा खराब गेला ना, एवढा टेन्शनमध्ये गेला ना. तर लोक म्हणतात घरातच दारातच म्हणजे शेतात वावरात घरी असे चोरांनी सुळसुळाट नाही मांडलाय. तुम्हाला सांगते मी, चोरांनी सुळसुळाट तर सोशल मीडियावर बी मांडलाय. कोणाला बी आजकाल मेहनतच करायची नको वाटती. अचानकच आयसं आय आयतच भेटावं असं वाटतंय सगळं आयतच. आणि कुणाचं कुणाला बी दुसऱ्याचंच घ्यावं असं वाटतंय. आणि एकदा घेतलं तर देवाचं असं वाटत नाही. पण ज्याचा आहे का, तुम्हाला सांगते मी, ज्याचा आहे का त्याला तर नक्कीच द्यावंच लागतंय. तुम्ही मला तर पैसे बी खर्च करावं लागले मला तर त्याच्यासाठी. आणि आता आपण मोबाईल रिचार्ज कसा करतो तसा व्हेरीफायसाठी पैसे खर्च करावं लागतात. निळी ब्लूटूथ अशीच नाही भेटत. आणि सगळ्या भावांना माझी विनंती आहे की माझी I D बघा आणि आज ब्लूटूथवाली I D बघून तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच सांगा. खरंच निळी ब्लूटूथ कशी वाटते I D नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये सांगा. तर आज थोडं टेन्शन फ्री झालं आहे, टेन्शन तर फ्री झालं आहे, पण बघू आता कुणी प्रयत्न करतात का असे आपलं घ्यायची. नाही करणार असं वाटतंय. आता कसं काय घेते नाही का.
तर फायनली काय करू आज टेन्शन टेन्शनमध्ये फायनली ते केलंच बरं का. सगळ्यांनी मला सांगितलं होतं, म्हणजे बरेच हॅक झाली होती ना माझी I D, तेव्हा सगळ्यांना मी विचारले होते सोल्युशन, तर सगळे म्हणले म्हणले होते ताई तुम्ही हे करून घ्या, व्हेरीफाय करून घ्या, म्हणजे तुमची होणार नाही I D hack. तर आज आ कन्फर्म सारखं भिवूच राहिलं होतं मला, सारखं चेक करीत बसावं, सारखं चेक करीत बसावं. तर फायनली आज झाली, तर I D check करू शकता तुम्ही. तर बाय.